पंचमंडळी निर्णय घेतील. तीन मिनिट घड्याळ सुरू झालेला आहे. अटॅक, आक्रमण, शबाश आहे. प्रदीप काळे आणि भैरवनाथ जोगी. काय होणार? तीन मिनिटांमध्ये मैदानी कुस्ती आपल्याला करायची आहे, नाहीतर परत एकदा पंचमंडळी जो पहिला गुण घेईल तोच विजय ठरणार. हाच निर्णय पुढे येणार आहे. पंजे की पकड चालू झालेली आहे. अत्यंत चुरशीची अशी लढत आहे, प्रेक्षणीय अशी लढत आहे. भैरवनाथ जिंकणार की प्रदीप काळे जिंकणार? बराच वेळ, बरेच दिवसानंतर समोरासमोर आलेले आहे. रेकॉर्ड होणार आहे. निर्णय काय येतोय ते पाहायचं आहे. प्रदीप अव्वल आहे का भैरवनाथ अव्वल आहे? तिकडा दीपक सगळे आक्रमक झालेला आहे. निकालची पोझिशन, पाठीमागे हटण्याचा प्रयत्न प्रसाद शिंदेचा, आतली टांग बाहेरची टांग. हो, शबाश आहे, शबाश आहे. ही महाराष्ट्राची कुस्ती आहे. कुछ करके दिखाइए, कुछ बन के दिखाइए, नाम भी कमाइए और दाम भी कमाइए. आतली टांग लावण्याचा प्रयत्न, बाहेरचे टांग लावण्याचा प्रयत्न, खडाखडी चालू आहे. अरे बाप रे, काय होतंय पाहायचं. जरा टाळ्या करा, टाळ्या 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 टाळ्या. दोघांची ही पकड सारखीच आहे. एकमेकाच्या डावपेचाची खासियत माहित आहे, एकमेकाचा खेळ माहित आहे आणि म्हणून तर इतका सावित पवित्र आहे. सावधान बसा, सांभाळून बसा. इकडं भैरवनाथ आणि प्रदीप मध्ये अत्यंत शांत संयमी खेळ चालू आहे. अर्जुन भैया कळमोंडे अध्यक्ष. वा, इतक्या तोला मोलाच्या महत्वपूर्ण अशा लढत्या. आक्रमक शैली धारण करा भैरवनाथ जोगी आणि प्रदीप काळे. टायगर ग्रुपच्या वतीनं, माननीय अध्यक्ष महोदयांच्या वतीनं माझा सुद्धा सत्कार या ठिकाणी करण्यात येतोय. स्वतः आमचे स्नेही मित्र आहे करण सिंह गहिरवार, अगदी आमचे जीवाशी आणि कंठाशी आहे, पण मैदानामध्ये मान्यवर म्हणून आल्यामुळं आम्हाला त्या पद्धतीनं राजशिष्टाचार या ठिकाणी सांभाळावं लागतंय.
कुस्ती आहे, तमाशा काय गागा गाग म्हणाय. फक्त कुस्ती आहे ते नाही, पण आगा ही म्हणू नका. टाइम सांगा, काय म्हणायचं मला.
मामा जरा फिरा की.
आणि या शेवटचे तीस सेकंद शिल्लक राहिलेले आहे. या कुस्ती मैदानाचा बराच वेळ झाला धावतं संचालन करत असल्यामुळं, चांगल्या पद्धतीचं कुस्ती वर्णन करत असल्यामुळं उत्कृष्ट कॉमेंटेटर म्हणून टायगर ग्रुपचे जिल्ह्याचे अध्यक्ष करण सिंग गहरवार यांच्या वतीनं सुद्धा उत्कृष्ट कॉमेंटेटर म्हणून पाचशे रुपयाचं बक्षीस त्यांनी दिलेलं आहे. मी सर्वांना विनंती करतो, जरा टाळ्या वाजवा, टाळ्या अध्यक्ष महोदयासाठी. माझ्या सुद्धा पाठीवरती कौतुकाची थाप त्यांनी दिलेला आहे, शुभेच्छा त्यांनी दिलेल्या आहे. कारण स्वतः ते पैलवान आहे, त्यांच्या सुद्धा नसा नसामध्ये महाराष्ट्राची तांबडी माती आहे, ते स्वतः एक पैलवान आहे आणि म्हणून या कुस्ती मैदानाला आवर्जून हजेरी लावलेली आहे. हो, तुफानी कुस्ती चालू आहे. बऱ्याच दिवसानंतर समोरासमोर गुणावरती ना माने सर, जो पहिला गुण घेईल त्यामध्ये तो विजयी होणार आहे. जरा टाळ्या वाजवा आता. स्पर्धेतली कुस्ती सुरू झाली, परिवर्तन झालेलं आहे. कर्तव्यदक्ष पंच आहे, निर्णय घेणारे मंडळी आहे. गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णानं सांगितलेलं आहे सांख्य योगामध्ये शेहेचाळीसाव्या श्लोकामध्ये, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्म फल हेतुर्भू माते संगोस्तु कर्मणी असं म्हणलेलं आहे. तुम्ही फक्त कुस्ती करा, निर्णय द्यायचं काम श्रीकृष्ण रूपी पंच करणार आहे. हा, फळाची अपेक्षा ठेवू नका, तुम्ही फक्त कर्म करा चला असं भगवान श्रीकृष्णानं सांगितलेलं आहे. तुम्ही फक्त कुस्ती करा, न्याय द्यायचं काम त्या ठिकाणी पंचमंडळी करणार आहे. दोघांचाही उजवा पवित्र आहे. महाराष्ट्राचा हा ऐतिहासिक असा वारसा आलमलेकर मंडळी जोपासू लागलेल्या आहे. कुस्ती क्षेत्रामध्येच या गावानं नाव केलेलं आहे. मग तुम्हाला सांगितलं रामनाथ विद्यालय आणि कुस्तीचं समीकरण सुवर्ण अक्षर लिहिण्यासारखंच आहे. अनेक पैलवान आपल्या आयुष्याचं सोनं केलेली, अनेक पैलवान या रामनाथ विद्यालयामध्ये शिकत शिकत कुस्तीमध्ये प्रावीण्य मिळवत कोणी राष्ट्रीय स्तरावर चमकला, कोणी राज्य स्तरावर चमकला आणि म्हणून त्यांच्या अंगावरती पोलिसांची वर्दी असेल, वन मॅन आर्मीची वर्दी असेल, आज ते फौजी म्हणून, पोलीस म्हणून त्या ठिकाणी कार्यरत आहेत, कोणी रेल्वेमध्ये टीसी म्हणून कार्यरत आहे. कुस्ती क्षेत्रातूनच ही किमया त्या ठिकाणी घडलेली आहे. असंख्य पैलवानाची नावं त्या ठिकाणी घेता येते. प्रसाद शिंदे आणि दीपक सगरे नोंद घ्या, तुमच्या कुस्तीमध्ये जर जोड काढली तर ट्रॉफी दिली जाणार नाही, तुम्हाला फक्त विभागून त्या ठिकाणी रक्कम दिली जाईल. याची दोघांनाही जर मान्य असेल त्या ठिकाणी कुस्ती बरोबरीत सोडली जाणार आहे. आयोजन कमिटी या ठिकाणी सांगू लागलेली आहे, त्यांच्याकडे वेळ म्हणावा तसा शिल्लक नाहीये आणि त्यामुळं ते गुणावर लावण्याचा प्रयत्न करत होते.
कशात रुकलंय तुमचं?
लातूर कुस्ती एम एच चोवीस युट्यूब चॅनल आणि दोन्ही कुस्त्या बरोबरीत सोडण्यात आलेल्या आहेत. बोला बजरंग बली.